चित्रा वाघ यांचे कारनामे माझ्याकडच्या पेन ड्राईव्हमध्ये आहेत असं विद्या चव्हाण यांनी म्हटले आहे. शरद पवार गटाच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी मोठा दावा केला आहे. उद्या दुपारी तीन वाजता सगळं उघडं करणार असल्याचं देखील विद्या चव्हाण यांनी म्हटलं आहे.
खोटारड्या बनेल, ब्लॅकमेलिंग करणारे पक्षात मोठं पद मिळवण्यासाठी काहीही करू शकते. हे आमच्यासारखं कोणा आमच्या सारखं जवळून कोणी पाहिलेलं असणार आहे. हे पेन ड्राईव्ह याच्यामध्ये सगळं आहे. चित्रा वाघ काय काय बोलते आणि काय काय करते, तिचे कारनामे आहेत. आणि हे कारनामे जर ऐकायचे असतील ना तर उद्या दुपारी तीन वाजता राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये हे कारनामे, चित्रा वाघ काय काय करते हे सगळं या महाराष्ट्राच्या जनतेला तुझं खरं रूप दाखवल्याशिवाय हे विद्या चव्हाण राहणार नाही, एवढाही तू लक्षात ठेव.
Bureau report, H N network.